विद्यार्थिनीवर शिक्षकाचा अत्याचार, पाथर्डी तालुक्यातील घटना. अहिल्यानगर. शिक्षकी पेशाला काळीमा फासण्याची घटना पाथर्डी तालुक्यात घडली आहे. चौथी शिकणाऱ्या मुलीवर अत्याचाराचा प्रयत्न झाला आहे. विशेष म्हणजे ही घटना उघड झाल्यानंतर त्या शिक्षकाने गावातील एका नेत्याला हाताशी धरून अत्याचार केलेल्या विद्यार्थिनीच्या कुटुंबियांना दमबाजी केल्याची चर्चा तालुक्यात सुरू आहे. पाथर्डी तालुक्यात एका शाळेत परप्रांतीय कामगाराच्या चौथीत शिकणाऱ्या मुलीवर अत्याचाराचा प्रयत्न झाला आहे. मात्र ही बाब शिक्षक व गावातील एका नेत्याने दडपत असल्याची चर्चा आहे. याबाबत नागरिकांनी चाइल्डलाईनकडे तक्रार केली आहे. शिक्षकाने मुलीसोबत गैरवर्तन केले, यात मुलगी जखमी झाली आहे. मुलीच्या पालकांनी ही बाब गावातील एका नेत्याला सांगितली, पण या नेत्याने गावात राहायचे असेल तर पैसे घेऊन शांत बसा असे सांगितल्याने कुटुंब घाबरून गेले. काही सामाजिक कार्यकर्त्यांना ही गोष्ट समजल्यानंतर त्यांनी स्नेहालय संस्थेला कळवले. स्नेहालय संस्थेने चाइल्डलाईनकडे संपर्क करण्याचा सल्ला दिला आहे. या प्रकरणात शिक्षण विभागाने तातडीने दखल घेऊन संबंधित शिक्षकांवर कारवाई करावी, तसेच पोलीस प्रशासनाने या प्रकरणाची सखोल चौकशी करून त्या गावातील त्या नेत्यावर त्वरित कारवाई करावी, अशी मागणी नागरिकांमधून होत आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.